चला घ्या फोटो घ्या, या सुरेश बरी आहे.
नगर परिषद किल्ले धारूरची निवडणूक हे लागणार आहे लवकरच.
बाईट आहे ना हो दादा इथे.
त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाची बैठक झालेली आहे.
इथे ती बाईट लई महत्वाची आहे.
बैठकीला बीड जिल्ह्याचे दबंग खासदार बजरंग बप्पा सोनवणे उपस्थित होते. बैठकीत काय निर्णय झालेला आपण विचारूया. बाप्पा, निर्णय काय झालेला आहे?
आज ही प्राथमिक बैठक होती. पक्षाच्या वतीनं नगरपंचायत लढवायची ही आज आमचा नि- नगर परिषद लढवायची हा निर्णय आमचा झाला. आज धारूर शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य आहे, धारूरच्या नगर परिषदेमध्ये जे जे काही आ- अंदागुंदी कारभार चाललेला आहे, ते सर्व ही जिथली सत्ता आहे, गेली कित्येक वर्षे या सत्तेला चिटकून बसलेले लोक नव्हे तर एक टर्म जवळपास एक पाच पंचवार्षिक गेली की तिथं प्रशासकच आहे तर धारूर. त्याच्यामुळे आम्हाला ही नगरपंचायत लढवायची आणि आम्हाला लढवून जिंकायची अशा पद्धतीचा आम्ही आज निर्णय केला.
अ, नवतरुणांना संधी देणार आहे का?
शंभर टक्के आमच्या पक्षाच्या नेतृत्वानं डिक्लेअर केलं की नवीन नवीन जे चेहरे आहेत त्यांना आम्ही संधी देणार, सर्व जाती धर्माला एकत्रित घेणार. मी असं करणार नाही की कुठल्या या जातीचा, सर्व जाती धर्माच्या सर्वांना जे योग्य उमेदवार असेल, ज्यांची अपेक्षा आहे की आपल्याला नगर परिषद लढवायची आणि नगर परिषदमध्ये निवडून येण्यासाठी पूर्ण ताकदीनं उतरायचे, अशा सर्व लोकांची चाचपणी करून आम्ही सर्वजण उमेदवार देणार.
अ, आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असतील?
नाही, आज आज ती सांगता येणार नाही, त्याला काळ वेळ जाऊ द्यावा लागेल. आता पक्षाकडे कोण कोण मागणी करते माहीत नाही. जे मागणी करतील त्याच्यानंतर जे मागणी येईल त्याच्या आमच्या इथे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, पार्टीचे प्रमुख म्हणून अर्- अर्जुन बाप्पा इथे ते काम बघणार आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी मागणी करतील ते आमच्याकडे मागणी आणि अर्ज आल्याच्या नंतर आम्ही मोहनदादा असतील सर्व जिल्ह्याकडे येतील आणि जिल्ह्याच्या कमिटीत आम्ही सर्वजण मिळून पक्षाची संमती घेऊन डिक्लेअर करू.
धन्यवाद.